आपल्या भावना काय आहेत, काय
नाही, प्रत्येक पालकाला साहजिकच नैसर्गिकरित्या असं वाटते की आपला मुलगा, आपला पालक, आपला पाल्य मोठं व्हावं, चांगलं यश मिळवावं आणि यू पी एस सीमधलं यश तर हे एक म्हणजे एक फार मोठं स्वप्न असते आणि एक उत्तुंग यश आमच्या मला चिरंजीवांनी वेदांती मिळवलेलं आहे. त्याबद्दल नैसर्गिकरित्या साहजिकच मला, माझ्या पत्नी डॉक्टर शोभा पाटील, आमचे सर्व कुटुंबीय, सर्व नातेवाईक, आमचं खूप मोठं नातेवाईक आणि खूप मोठा मित्रपरिवार आहे, या सगळ्यांना खूप मोठा आनंद झालेला आहे. आणि ही एक चांगली प्रशासनाच्या माध्यमातून समाजसेवेची, देशसेवेची संधी आहे आणि अशी एक फार दुर्मिळ संधी म्हणजे कमी संख्येमध्ये मिळते आणि ती माझ्या मुलाला मिळाली याचा निश्चितपणे मला खूप मोठा आनंद आहे.
आपलं कशा प्रकारे पाठबळ होतं, मार्गदर्शन काय थोडक्यात?
मार्गदर्शनपेक्षा मी असं मुलांना स्वयंभू समजतो आणि ते ज्या काही दिशेने जातील त्यांना पाठबळ देणे एवढंच पालकाचं काम असावं असं माझं मत आहे. आणि तो संयमी आहे, जिद्दी आहे, अत्यंत विनयशील आहे आणि तो लहानपणापासून त्याच्यामध्ये जी सुप्त गुण आहेत त्याला फक्त पाठबळ देणे आणि कमी अधिक जेव्हा काही विषय होतील त्यावेळेस आपण एक पालक म्हणून त्याला संयम, धैर्य आणि पाठबळ देणे एवढीच आमची भूमिका होती. यापेक्षा मार्गदर्शन त्याला करण्याची आवश्यकता नाही. तसा तो स्वयंभू विचाराचा मुलगा आहे.
वारंवार तुमच्या नावाचा उल्लेख करत होते, मार्गदर्शन होतं, तर तुम्ही कशा प्रकारे त्यांना गायडन्स करत होतात, काय सांगाल?
या यू पी एस सीच्या अभ्यासामध्ये किंवा यू पी एस सीच्या एकंदर या परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे विषय जो आहे तो आपल्या ऑप्शनल निवडीचा असतो. आपण जर का ऑप्शनल जर का व्यवस्थित निवडले तर त्यामध्ये तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होऊ शकतो आणि ऑप्शनल हे अशा प्रकारे निवडले गेले तरच तुम्हाला त्यात यशाची खात्री असते. आणि मी फक्त ऑप्शनल म्हणून याला काही ऑप्शन्स दिले होते की या या विषयामध्ये सध्या ट्रेंड चालू आहे, यामध्ये तुला बरीच प्रगती करता येईल आणि त्याप्रमाणे त्यांनी केलं आणि मेहनत केली, त्याचं फळ मिळालं. तसा म मराठी टक्का हा पहिलेपासूनच मागच्या दहा वर्षापासून वाढलेला आहे. बऱ्याचशा प्रमाणामध्ये म मराठी मुलांना याबद्दल माहिती मिळालेली आहे आणि बऱ्याचशा नवीन जसं हब्स ज्याला म्हणतो आपण की एज्युकेशन हब्स हे असे तयार झालेले आहे आणि नांदेडच्या या वातावरणात वाढलेले विद्यार्थी हे मुळातच अभ्यासू असल्यामुळे ते नेहमीच नाव कमवत आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आणि तसंच हे पण एक क्षेत्र आहे असं मला वाटतं.